बनवायचं. हं, कर. कुंकू लाव पप्पांना. काय करतेस तू? काय करतेस? ओवाळती का? आता काय करायचं? काय चारते? काय ते? गुलाबजाम आहे? काय आहे मग? काय काय घेतलं तू याच्यात? बापरे, एवढे सारं स्वीट घेतलं. बापरे, खूप छान छान घेतलंस मग. मग तू काय चारलं पप्पांना? गोळी चारली. आणि आता काय चारते? गुलाबजाम? हो का? आता पप्पांना रुमाल हे कर ना. काय करतेस? काय करतेस? आता काय करायचं? काय नाही करायचं? नारळ दे ना पप्पांना. नारळ दे. आता ना ओवाळ पप्पांना. दिव्यापासून सांभाळू ना, हळूहळू. छान ओवाळ. अय, दिवा पडेन, हळूहळू. ठेव आता खाली. पप्पांच्या पाया पड. आता पप्पांना गिफ्ट काय देतात पप्पा तुला? गिफ्ट देणार आहेत का पप्पा? देणार आहेत? काय देणार आहेत? काय गिफ्ट देणार आहेत? चॉकलेट आणि पैसे. अजून काय? अजून काय आणलं गिफ्ट पप्पांनी तुला? काय आणलं? हो का? तू तर आधीच फोडून बघितलं काय गिफ्ट तुझं? आधीच फोडून बघितलं काय आणलं म्हणून? हो का? हो का? मग तू खोलून बघितलं? बरं घे, ताट ठेव खाली आता. दिवा विझवून टाकला का ग? दिवा विझवून टाकलास तू. गिफ्ट फोडते आता. आधीच फोडून ठेवलंस तू गिफ्ट तर. काय आहे ते बघू आज, बघू. फोडून दाखवते का मला? हं?
फोड ना लवकर.
फुटत नाही आहे.
तुटत नाहीये. पप्पांना माग ना फोडून मग.
खोलून जाऊ. हो, किती छान आहे तुमचं गिफ्ट.
कसं आहे पिल्लू गिफ्ट? छान आहे, आवडलं? मग thank you कोण म्हणेन पप्पांना? हे ग, thank you कोण म्हणेल?
नाही.
हां, तू म्हणशील ना? मेकअप किट छोट्या बाळांना कुठं मेकअप किट लावायचा असतो का?
नाही.
हां.
त्याला पावडर आहे.
होय, छोट्या मुलांना कुठं मेकअप किट लावायचा असतो?
नाही.
मग कशाला घेतलास?
असं लावायला मला.
हो का? मग thank you म्हण ना पप्पांना.
Thank you पा.
मोठ्याने म्हण ना.
Welcome.
होय, मोठ्यांनी म्हण ना.
काय गादी पावडर लावायची?
हा.
काय काय आहे सांग बरं त्याच्यात.
लिपस्टिक.
लिपस्टिक?
हा.
ते लिपस्टिक आहेत का?
हा, कलर कलरचे.
हो का? मग तू कुठला कलर लावणार आहेस त्यातला?
गुलाबी.
हो का, तो गुलाबी आहे.
हा.
अजून काय काय आहे? पावडर आहे का?
Dark powder.
हा.
पावडर असं का नसेल बघते. आहे.
आहे ना?
हा.
हो रे.
अजून याच्यात माहिती का काय आहे?
काय आहे त्याच्यात? Eye shadow. अरे, आय शॅडो पण आहे. छान छान आहे बाबा तुझं मेकअप किट.
कलर कलरचे आहे सगळं जास्त दुसरे.
हा ना. आता तू माझी लावणार नाही ना? नाही ना? तुला आहे ना?
नाही.
आता सर्वांना म्हण बाय बाय. सर्वांना बाय बाय म्हण. सर्वांना म्हणा चॅनलला लाईक करा.
चॅनलला लाईक करा.
इकडं बघून म्हण, बोल.
चॅनलला लाईक करा.
अजून?
सबस्क्राईब करा.
काय म्हणायचं?
सबस्क्राईब करा.
अजून?
आणि
कमेंट करा.
कमेंट करा.
बाय बाय कर.
Bye bye.
तसं नाही, हाताने.
असं कर बाय. असं कर बाय बाय. तिकडे पण.
बाय बाय असं कर, बाय बाय.